मनसे अध्यक्ष राज ठाकरे अमित शहांसोबत दिल्लीत बैठक सुरू. मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार असल्याची शक्यता. अमित ठाकरे ही राज ठाकरेंसोबत. महायुतीचं जागावाटप अंतिम टप्प्यात. जागावाटपासंदर्भात आज दिल्लीत महायुतीची बैठक. अमित शहा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये होणार चर्चा. शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीला भावना गवळी, श्रीरंग बारणे, राहुल शेवाळे मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी लोकसभेच्या उमेदवारी संदर्भात चर्चा होत असल्याची माहिती. लोकसभा निवडणुकीसाठी आज काँग्रेसचा जाहीरनामा ठरणार. दिल्लीत काँग्रेस कार्यकारिणीची आणि निवडणूक समितीची बैठक. राष्ट्रवादी नाव आणि चिन्हावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. शरद पवारांचे फोटो वापरण्यास अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मनाई. सुनावणीसाठी आमदार जितेंद्र आव्हाड दिल्लीत. सीएए कायद्याला विरोध करणाऱ्या याचिकांवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. सीएए कायदा रद्द करण्याची मागणी. सुप्रीम कोर्टात 237 याचिका दाखल.